नमस्कार. आज या ठिकाणी आलेले आहेत वार्ड क्रमांक अकराच्या नगरसेविका अ, सौभाग्यवती प्रमिला नरहरी पाटील आणि आज आहे आठ मार्च महिला दिवस. तर आज अ, त्या या ठिकाणी आले. स्वच्छता अभियान चालू आहे अ, कात्रप तलाव या ठिकाणी आपण पाहू शकता. तर अ, त्या भेट देण्यासाठी देखील आलेले आहेत. तर आज महिला दिनानिमित्त मॅडम, तुम्ही आम्हाला काय संदेश द्याल? पुरुष मंडळींना संदेश द्या, कारण आज दिवस तुमचा आहे.
अच्छा अच्छा.
आज या सोनियाचा दिन.
नमस्कार. आज अ, जागतिक महिला दिन, त्यानिमित्त माझ्या सर्व मित्र मैत्रिणींना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपला हा मॉर्निंग ग्रुप आहे, हा अतिशय खेळीमेळीने सकाळ संध्याकाळ आपण तलावावर सगळ्या ॲक्टिव्हिटीज करत असतो आणि अशाच ॲक्टिव्हिटीज करा. आणि अ, महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा शिव छत्रपती त्यांनी त्या काळी आपल्याला दा सांगितलेलं आहे आणि आपल्यासमोर इतिहास आहे, परंतु आजही आपली स्त्री ही आत्मनिर्भर झालेली नाही, कारण आपण बघतोच. तर त्याच्यासाठी मैत्रिणींना पण मी सांगेन की आपल्या मुलींना आत्मनिर्भर बनवा आणि मैदानी खेळ शिकवा की स्वतःचं संरक्षण ती स्वतः करू शकली पाहिजे आणि त्यासाठी आपला सर्वांचं सहकार्य हे पाहिजेच, असं मी आपणा सर्वांना सांगेन. असंच
आपल्या कुळगाव बदलापूर नगर परिषदेचा अर्थसंकल्प सादर झालेला आहे. जवळजवळ शिल्की अर्थसंकल्प सादर झाला आहे. तर अ, एक महिला म्हणून आपण काय अपेक्षा बाळगता या अर्थसंकल्पाकडून?
अर्थसंकल्पामध्ये अ, नगरपालिके थ्रू बऱ्याच स्कीम असतात. बचत गटाच्या माध्यमातून पण प्रत्येक स्त्रीने स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी तिला काहीतरी गृह उद्योग म्हणा, काहीतरी छोटे छोटे उद्योग करण्यासाठी पण अ, तरतुदी केलेल्या असतात. परंतु ह्या स्कीम ज्या आहेत त्या तळागाळातील महिलांपर्यंत पोचल्या जात नाही आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना त्याचा लाभ घेता येत नाही. बऱ्याचशा आजारपणामध्ये सुद्धा गव्हर्नमेंटच्या मदत असते आणि ती मदत प्रॉपर सगळ्यांना मिळतेच असं नाही. त्याच्यासाठी त्याचा म, ती माहिती कुठेतरी अशी संकलित झाली पाहिजे की हे असं झालं तर या केंद्रावर जा किंवा ह्या ठिकाणी जा, म्हणजे प्रॉपर वेने ते लोक त्याचा लाभ घेऊ शकतील असं मला वाटतं.
आपल्याला माहिती आहे की आता पोलीस यंत्रणा, म्हणजे आपली पूर्व पोलीस यंत्रणा आहे, त्यांनी सी सी टी व्हीचे cable टाकलेले आहेत.
C C T V
तर तुम्हाला काय वाटतं की त्याचा कितपत आपल्या परिणाम होऊ शकतो किंवा काय फायदा होऊ शकतो?
C C T व्हीमुळे थोडीशी अ, जे अत्याचार करणारे, लैंगिक अत्याचार करणारे वगैरे जी टोळी असते किंवा चोऱ्या, अ, चेन अ, हे वगैरे मारल्या जातात, तर त्याच्यासाठी थोडंसं ज्या म्हणजे त्यांना कंट्रोल येईल. कारण प्रत्येकाला माहिती सी सी टी व्ही फुटेजमध्ये जर प्रॉपर पोलिसांकडे ते गेलं तर त्याच्यातनं आपली सुटका नाही आहे. त्याच्यामुळे थोडंसं घा म्हणजे अ, कंट्रोलमध्ये येईल या गोष्टी ज्या घडतात रस्त्यावर अ, हे करणं वगैरे, अत्याचार करणं.
कुळगाव बदलापूर नगर परिषदेने नागरिकांसाठी एक टोल फ्री नंबर देखील दिलेला आहे. तर अ, मॅडम, कोणता तो टोल टोल फ्री नंबर आपल्याला सांगाल का?
नंबर आहे one eight double zero two one two nine zero three two one. ह्या नंबरवर कुठल्याही नागरिकांनी कंप्लेंट दिली तर त्याच्यावर त्वरित कारवाई होऊ शकते.
आपले बदलापूर, तुमच्या व्यवसायाचा नवीन आवाज. जाहिरातींसाठी आत्ताच आमच्याशी संपर्क करा. सत्याऐंशी सहासष्ट शहाण्णव चौऱ्याहत्तर शून्य एक. एक लाख दर्शक संख्या असलेली सगळ्यात पहिली, सगळ्यात जुनी आणि सगळ्यात जास्त पाहिली जाणारी आपली वृत्तवाहिनी म्हणजेच आपले बदलापूर.